नमस्कार कथाबुक मराठी या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत महाराणी येसुबाई श्री सखी रागनी जयती महाराणी येसुबाई छत्रपती संभाजी महाराज गेल्यानंतर तब्बल एकोणतीस वर्ष शत्रूच्या कैदेत होत्या महाराणी येसुबाई छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर फक्त नऊ वर्षाचा संसार तेही स्वराज्याचे दुसरे छत्रपती सिंहाचा छावा संभाजी महाराजांबरोबर पती जिवंत असताना देखील त्यांना विधवा होऊन जगावं लागलं होतं छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा आग्र्याच्या कैदेतून सुटले तेव्हा त्यांनी वाटेत छोट्या शंभूंना लपवून अफवा पसरवली की संभाजी महाराजांचा काळ आला त्यामुळे संभाजी महाराज स्वराज्यात परत येईपर्यंत त्यांना विधवा होऊन जगावं लागलं ही मनाची प्रगल्भता अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने अत्यंत क्रूर पद्धतीने ठार केलं आणि इथूनच सुरुवात झाली येसुबाई यांच्या त्यागाला आपल्या पतीच्या मरणाचे आभाळ एवढे दुःख बाजूला ठेवून त्यांनी स्वराज्याची घडी बसवायला सुरुवात केली त्या काळाच्या राजशाहीनुसार संभाजी महाराजानंतर त्यांचा मुलगा शाहू हा गादीवर बसायला हवा होता जर येसुबाईंनी आग्रह केला असता तर त्यांचा राज्याभिषेक सुद्धा झाला असता पण जर स्वराज्य टिकवायचं असेल तर छत्रपती संभाजी महाराजांचे बंधू राजाराम महाराज यांनाच गादीवर बसवलं पुत्र पुत्रप्रेम बाजूला सारून त्यांनी दूरदृष्टिकोन दुर दाखवला आणि त्यांच्या वतीने येसुबाई स्वराज्य हिताचे निर्णय घेऊ लागली पण त्यांच्या त्यागाला खरी सुरुवात होते तर इथूनच संभाजी महाराजांना ठार केल्यानंतर औरंगजेबाच्या अशा पुन्हा पल्लवित झाल्या त्यानंतर औरंगजेबाने रायगडाला वेढा घातला येसुबाईंनी राजाराम महाराजांना पटवून दिलं की स्वराज्याला तुमची गरज आहे त्यामुळे तुम्ही रायगडातून निष्ठून जिंजेच्या किल्ल्यात ठोकावा व संपूर्ण राजधानीस जिंजेला हलवावी त्यामुळे तुम्हाला स्वराज्याचा राज्यकारभार नीट सांभाळता येईल आणि अशा प्रकारे येसुबाई स्वत शत्रूशी दोन हात करायला पुढे सरसावल्या स्वराज्य अबाधित ठेवण्यासाठी त्या तोफेच्या तोंडी जायला सुद्धा तयार झाल्या पण आपल्या माते समान वहिनीला आणि छोट्या शंभूंना एकटं ठेवून निघून जाणं काही राजारामांना पटेना पण येसुबाईंनी त्यास पटवून दिलं राजाने नात्यापेक्षा कर्तव्याला अधिक महत्व दिलं पाहिजे तरच राज्य चालतं अखेर जड अंतकरणाने राजारामांनी रायगड सोडला आणि सुरू झाली महाराणी येसुबाईंची सत्वपरीक्षा राजाराम महाराज रायगडातून निसटल्यानंतर येसुबाईंनी तब्बल आठ महिने औरंगजेबाच्या सैन्याशी लढा दिला पण औरंगजेबाने दगाफटका करून रायगडावरील भगवा निशान उतरवलं व येसुबाईंना व छोट्या शाहूंना कैद केलं महाराजांची शिकवण होती प्रसंगी शत्रूला गड किल्ले द्यावेत पण स्वराज्य अबाधित ठेवावं त्यामुळे येसुबाई व शाहूंनी त्यांची ऐन उमेदीची एकोणतीस वर्ष औरंगजेबाच्या छावणीत व्यतीत करावी लागली एकोणतीस वर्षामधील सतरा वर्ष त्या महाराष्ट्रातच औरंगजेबाच्या नजर कैदेत होत्या पुढे औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्यांची परवानगी दिल्लीला करण्यात आली आणि त्यानंतरची बारा वर्ष परमुलखात वनवास सहन करावा लागला सोळाशे नव्वद ते सतराशे एकोणीस अशी तब्बल एकोणतीस वर्ष त्यांना वनवास भोगावा लागला खाणं पिणं रीती सगळं काही अनाकलनीय हो। कशा राहिल्या असतील याचा विचार जरी केला तरी अंगावर काटा येतो छत्रपती संभाजी महाराजांबरोबर चाळीस दिवस अन्याय करणारा औरंगजेब येसुबाईंशी कसा वागला असेल याची कल्पनाही करवत नाही महाराष्ट्रामध्ये सतरा वर्ष मुलगा शाहूजवळ तरी होता पण दिल्लीला गेल्यानंतर बारा वर्ष जाणीवपूर्वक त्यांची तात्यातूट करण्यात आली अशा परिस्थितीत त्या कशा राहिल्या असतील अशा वेळी फक्त त्यांच्या असीम त्यागाची कल्पना करणंच आपल्या हाती उरतं त्यांचे दुःख त्याग वेदना संघर्ष याची कल्पना सुद्धा आपण अनुभवू शकत नाही वीर योद्धे संताजी धनाजी यांना सुद्धा त्यांना सोडवणं का जमलं नसेल याच उत्तर फक्त इतिहासालाच माहिती असेल त्यानंतर शाहू महाराजांनी बाळाजी विश्वनाथ यांच्या मदतीनं दक्षिणेतील मुघल सरदार सय्यद हुसेन अली याला लष्करी मदत पाठवली सय्यद हुसेन अली बरोबर बाळाजी विश्वनाथ आणि शाहू यांनी केलेल्या तहा बरोबर दिल्लीचा बादशाह फारुख शेखला पदच्युत केल्यानंतर महाराणी येसुबाईंची मोगलांच्या कैदेतून सुटका करण्यात आली आणि अखेर चार जुलै सतराशे एकोणीस रोजी मराठ्यांची त्यावेळीची राजधानी असलेल्या साताऱ्यात पोहोचल्या आणि हा महाराष्ट्राच्या इतिहासातील एक मंगल क्षण होता पुढे त्यांच्या आग्रहामुळे इतिहासातील प्रसिद्ध असा मैत्रीचा वारणेचा तह हो झाला पुढे सतराशे एकतीसच्या अखेरीस महाराष्ट्राच्या महाराणी येसुबाई यांचं निधन झालं धन्यवाद जय शिवराय जय शंभुराय जय महाराणी येसुबाई